मराठा साम्राज्यासाठी ज्याप्रमाणे अनेक योद्ध्यांनी आपले प्राण पणाला लावले, अगदी त्याचप्रमाणे त्या इतिहासाला कित्येक वीरांगनांनी पराक्रमाच्या वेगळ्या अशा उंचीवर नेऊन ठेवले. आणि अशाच योद्ध्यांपैकी एक म्हणजे एक अशी स्त्री जिने आपल्या तलवारीने मराठी इतिहासाचे पान सुवर्ण अक्षरांनी कोरले. प्रत्यक्ष सरसेनापती हंबीरराव मोहिते यांची कन्या महाराणी tarabai bhosale. Chhatrapati Shivaji महाराजांच्या राज्याभिषेकापासून ते मराठ्यांच्या पानिपतची लढाई या सर्व गोष्टी ताराराणींनी आपल्या डोळ्यांनी पाहिल्या होत्या. सन सोळाशे साठमध्ये जेव्हा शिवाजी महाराजांचा मृत्यू झाला तेव्हा औरंगजेब मनातून भलताच खुश झाला. समस्त मराठी मुलूक घशात घालू या हेतूने त्याने मराठा साम्राज्याला सुरुंग लावण्यास सुरुवात केली. पण औरंगजेब हे विसरून गेला होता की स्वराज्याचा छावा, स्वराज्याचा रक्षक हातात तलवार घेऊन सीमेवर उभा आहे. आणि बघता बघता संभाजी महाराजांनी सर्व मुघली आक्रमण परतवून लावले. किल्ला जिंकणे तर लांबच, पण किल्ल्याचा साधा दगडही औरंगजेबच्या हाती संभाजी महाराजांनी लागू दिला नव्हता. मग मात्र औरंगजेबने साम दाम दंड भेद सर्व नीतींचा वापर करायला सुरुवात केली आणि अखेर फितुरीमुळे सोळाशे एकोणनव्वदमध्ये त्याने संभाजी महाराजांना जेरबंद केले व अनंत यातना देऊन त्यांची हत्या केली. अखंड स्वराज्य पुन्हा एकदा पोरकं झालं. पण औरंगजेब एवढंच करून थांबला नाही, तर भविष्यात मराठ्यांनी आपले पाय धरावे यासाठी संभाजी महाराजांचे लहानगे पुत्र शाहूंचे त्याने अपहरण केले. मग मात्र मराठा साम्राज्य संभाजीराजांचे धाकटे बंधू राणीसाहेब सोयराबाईंचे सुपुत्र राजाराम महाराजांच्या हाती आले. पण मोगलांशी सामना करता करता सन सतराशे साली राजाराम महाराजांचेही निधन झाले. आता वेळ अशी होती की स्वराज्याला छत्रपती तर होते, पण ते अतिशय लहान होते. आणि अशा बिकट प्रसंगी राजाराम महाराजांच्या पत्नी आणि साक्षात छत्रपती शिवाजी महाराजांची सून ताराराणी भोसले यांनी आपला मुलगा दुसऱ्या शिवाजीला गादीवर बसवून राज्यकारभार आपल्या हाती घेतला. आपल्या पतीच्या निधनानंतर ताराराणी खचल्या नाहीत, तर त्यांनी जिजाऊंचा आदर्श आणि भवानी मातेचा आशीर्वाद घेऊन समोर आलेल्या भुजंगरूपी औरंगजेबाला प्रत्युत्तर देण्याचे ठरवले. औरंगजेबला वाटत होते की स्वराज्याच्या छत्रपतींच्या मृत्यूनंतर त्याला मराठा साम्राज्य धुळीला मिळवता येईल, पण तो हे विसरला होता की नेटका पदर सांभाळणाऱ्या मराठ्यांच्या लेकी वेळ आल्यावर हाती तलवार घेऊन दुश्मनांची गर्दनसुद्धा छाटू शकतात.
औरंगजेबला धडा शिकवण्यासाठी ताराराणींनी मराठ्यांच्या विखुरलेल्या सर्व सरदारांना एकत्र आणले. त्यांच्या हाती समशेर देऊन पुन्हा एकदा मराठा साम्राज्य बळकट बनवले. सेनापती धनाजी जाधव, शंकराजी नारायण, कान्होजी आंग्रे, नेमाजी शिंदे, अमात्य अशा सरदारांसह सतराशे ते सतराशे सात या सात वर्षात ताराराणींनी औरंगजेबच्या सेनेला बेजार करून सोडले. छत्रपतींचे स्वराज्याचे स्वप्न पुढे अखंड चालू ठेवण्यासाठी ताराराणींनी निडरपणा, दूरदृष्टी, समयसूचकता, एकजूटपणा दाखवून दिली आणि बघता बघता कोलमडलेल्या मराठा साम्राज्याने पुन्हा एकदा राखेतून भरारी घेण्यास सुरुवात केली. प्रजेचा आणि मराठा सैन्याचा आपल्या महाराणीवरचा विश्वास आता कितीतरी पटीने वाढू लागला. औरंगजेबची पकड आता पुन्हा ढिली होऊ लागली. ताराराणींनी आपल्या सैन्यात असलेल्या चपळाईला बरोबर हेरले होते. दक्षिणेत असलेल्या औरंगजेबच्या निष्क्रिय स्थितीचा फायदा घेऊन ताराराणी उत्तरेकडील मुघल प्रदेशांना मोठी हानी पोचवत, तर औरंगजेब उत्तरेत असता दक्षिण प्रदेशात हानी पोचवत. ताराराणी औरंगजेबच्या साम्राज्याची वाताहात करत होत्या. पण क्रोधाने लालबुंद झालेल्या औरंगजेबकडे दात ओठ खाण्याशिवाय आता कोणताही पर्याय उरला नव्हता. महाराणींनी दुर्गेचं रूप धारण करून औरंगजेबाच्या सर्व मनसुब्यांना सुरुंग लावला. मराठा साम्राज्याचा दबदबा आता पुन्हा निर्माण होऊ लागला. औरंगजेबवर चारी बाजूंनी आक्रमण होऊ लागले. त्याने त्याची हार मनातून तर स्वीकारली होतीच, पण तरीही तो शेवटपर्यंत मराठ्यांविरुद्ध लढतच राहिला. आणि अखेर सन सतराशे सातमध्ये महाराष्ट्राला घशात घालायला आलेला औरंगजेब शेवटी याच मातीत गाडला गेला. संपूर्ण हिंदुस्थानावर राज्य गाजवण्यासाठी आलेला औरंगजेब मराठ्यांच्या चिवट वृत्तीसमोर टिकू शकला नाही. औरंगजेबच्या मृत्यूनंतर पुढच्या सहा महिन्यातच ताराराणींनी औरंगजेबने मराठ्यांचा जिंकलेला भूभाग परत मिळवला. ताराराणींचं स्वराज्य राखण्यासाठीचं योगदान भव्य आणि दिव्य होतं. पण नियतीच्या मनात काही वेगळंच होतं. औरंगजेबचा मुलगा आजमशहा याने मराठ्यांमध्ये फूट पडावी म्हणून संभाजी महाराजांचा पुत्र शाहू यांना कैदेतून मुक्त केले. शाहू महाराजांनी मुक्तीनंतर संपूर्ण स्वराज्याचे आपणच वारस आहोत असा होरा धरला. प्रजाही आता राजा कोणाला मानावे या विचाराने चलबिचल झाली. संभाजी महाराजांवर प्रेम करणारे तमाम लोक शाहू महाराजांना जाऊन मिळाले. परंतु स्वतःच्या मुलाप्रमाणे जपलेलं आणि वाढवलेलं स्वराज्य असंच कुणाला तरी देऊन टाकणं तारा राणींना पटत नव्हतं आणि म्हणूनच विचारपूर्वक त्यांनी शाहूंशी लढण्याचा निर्णय घेतला. मुघलांचा पाठिंबा मिळालेल्या शाहू महाराजांनी साताऱ्यावर कब्जा मिळवला. परंतु आपली ताकद कमी पडल्यामुळे केवळ नाईलाजाने ताराराणी पन्हाळ्यावर निघून गेल्या.
ताराराणी हरल्या. शाहूंनी साताऱ्याला नवीन गादी निर्माण केली आणि शाहू छत्रपती झाले. पण ताराराणी गप्प बसणाऱ्यातल्या नव्हत्या. ताराराणींनी पन्हाळा kolhapur येथे राज्य स्थापित केले. परंतु स्वराज्यासाठी एवढं करूनही ताराराणींशी दगाफटका झाला. सन सतराशे चौदा साली राजाराम महाराजांची दुसरी पत्नी राजसबाई यांनी कट रचला आणि ताराराणी व त्यांचा पुत्र दुसरा शिवाजी यांना कैद केले. त्यानंतर राजसबाईंनी आपला मुलगा दुसरा संभाजी याला kolhapur च्या गादीवर बसवले. सन सतराशे चौदा ते सतराशे एकतीस पर्यंत सोळा वर्षे महाराणी ताराराणींना नजरकैदेतच राहावे लागले. ताराराणी यांचा पुत्र शिवाजी याचा मृत्यू तर नजरकैदेतच झाला. पुढे सातारच्या शाहू महाराज आणि kolhapur च्या संभाजी महाराज यांच्यात युद्ध झाले आणि त्या युद्धात शाहू महाराज विजयी झाले. राजसबाईंनी कट करून ताराराणींना कैद केले होते. पण ज्यावेळी शाहू महाराजांचा विजय झाला त्यावेळी शाहूंनी आपल्या काकू ताराराणींना दुसऱ्या संभाजीच्या कैदेतून सोडवले व आपल्यासोबत साताऱ्यास घेऊन गेले. पण तिथेही ताराराणींना मुक्त केले नव्हते. मराठा साम्राज्यासाठी एवढं करूनही त्यांना शेवटपर्यंत नजरकैदेतच राहावे लागले होते. पेशव्यांचा असलेला वरचढपणा ताराराणींना कधीच आवडला नाही. कितीतरी वेळा त्यांच्या विरोधातले प्रयत्नही ताराराणींनी केले, पण तेही जमले नाही. पुढे शाहू महाराजांच्या मृत्यूनंतर जेव्हा रामराजे सातारच्या गादीवर बसले तेव्हा ताराराणींनी पुन्हा सातारच्या सत्तेत रस दाखवला, पण त्यातही त्यांना यश मिळाले नाही. जेव्हा सतराशे एकसष्ट साली मराठ्यांचा पानिपतात पराभव झाला तेव्हा मात्र ताराराणींना जोरदार धक्का बसला, कारण स्वराज्यासाठी त्यांनी खूप काही केलं होतं आणि त्याच स्वराज्याची झालेली ही अवस्था आणि आपण यासाठी काहीच करू शकत नाही हा धक्का त्या पचवू शकल्या नाहीत आणि त्यातच त्यांचा मृत्यू झाला. शहाऐंशी वर्षे आयुष्य लाभलेल्या महाराणी ताराराणींनी शिवाजी महाराज ते रामराजे व नानासाहेब पेशवे यांची कारकीर्द जवळून पाहिली होती. मराठ्यांच्या इतिहासाची इतकी लक्षणीय साक्षीदार इतर कोणीही नाही. परंतु एवढी महत्त्वाची कामगिरी बजावूनही इतिहासाने तिची योग्य ती दखल घेतली नाही. आणि म्हणूनच या व्हिडिओमार्फत ताराराणींच्या आयुष्याबद्दल थोडक्यात माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास नक्की लाईक करा आणि आपल्याला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. असे बरेच व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.